Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींसह गुणवंत विद्यार्थ्यांचा सुवर्णकार समाजातर्फे आज धुळ्यात करण्यात आला सन्मान. धुळ्यात सुवर्णकार युवक संघटनेतर्फे आज रोजी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरव पुरस्कार देऊन त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे 10वी, 12वी, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षणात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे मान्यवरांच्या हस्ते भेट देण्यात आले. शिवाय विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या व्यक्तींना तेजस्वी महिला पुरस्कार, आदर्श सुवर्णकार कारागीर पुरस्कार, रंगकर्मी पुरस्कार, सुवर्ण हिरकणी पुरस्कार आणि आदर्श युवा कार्यकर्ता पुरस्कार अशा विविध पुरस्कारांनी उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा आज सन्मान करण्यात आला. दरम्यान आजचा हा कार्यक्रम धुळे शहरातील जवाहर सिटी हायस्कूल येथे आयोजित करण्यात आलेला असून या कार्यक्रमासाठी सुवर्णकार समाजातील महिला, पुरुष समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी स्वतःला भाग्यवान समजतो की गेल्या 50 वर्षापासून ही सुवर्णकार युवक संघटना महाराष्ट्रात तसेच संस्थेत प्रथम वधूवर मेळावा घेण्यात आला. अशा या सुवर्णकार युवक संघटनेचा अध्यक्ष होण्याचा मान मला मिळाला. 50 वर्षापासून समाजातील गरजू विद्यार्थी व विद्यार्थिनींना वह्या वाटप, समाजाच्या 10 गृहनिर्माण संस्था, बसपिढी, शाळा सुरू करण्याची प्रेरणा, तसेच युवक संघटनेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, पूरग्रस्तांना मदतीसाठी बूट पॉलिश, गणेश उत्सवाच्या टायमाला सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी आपण स्टेज उभारतो. अशा संघटनेमुळे अशा संघटनेचा अध्यक्ष होण्याचा मान मिळाला, याबद्दल मला गर्व वाटतो. तसेच सुवर्णकार युवक संघटनेमुळे पुणे येथील स्वर्गीय सुरेश काका पिंगळे तसेच परवाच दिवंगत झालेले समाजाचे माजी अध्यक्ष माननीय केशव आबा बहादर यांच्यामुळे आपण देवपुरात संत नरहरी महाराज वसतिगृहात सुवर्ण कारागीर प्रशिक्षणासाठी भाग्यश्री नावाची संस्था सुरू केली. त्यामुळेच आज धुळ्यातील अनेक सुवर्णकार कारागिरांना ज्वेलर्सचे दुकान थाटण्यात आले. असे कितीतरी युवक संघटनेचे मला अशा सुवर्णकार युवक संघटनेचा मला अध्यक्ष होता आला. मी आपल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एका सिनियर असिस्टंट या पदावर काम करतो. आपले दिवंगत प्रकाश भाऊ बाविस्कर यांच्यामुळे मी आपल्या सुवर्णकार युवक संघटनेशी जोडला गेलो व आजही कार्यरत आहे.